असताना जर त्या अत्यंत निर्भय परि पर्यावरणामध्ये जर त्या काम करू शकल्या तर त्या उत्तम काम करतील आणि घरामध्ये आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा त्या पूर्णपणे योगदान देऊ शकतील. पण अलीकडे अनुभव असा येतो की खूप वेगवेगळ्या पद्धतीने लैंगिक छळाला स्त्रियांना सामोरं जावं लागतं. ही प्रकरणं होत नाहीत अशातला भाग नाही. विशेषतः मी विद्यापीठाचं कौतुक हे करील की विद्यापीठाच्या शासक प्रशासकीय आणि शैक्षणिक विभागांमध्ये हे प्रमाण अत्यंत नगण्य आहे. छळाचं प्रमाण अत्यंत नगण्य आहे. कारण असं की ह्या विदर्भाची मानसिकता, गाडगेबाबांचा संस्कार असेल आणि कळत नकळत पुरुषप्रधान व्यवस्थेचा प्रत्येकच पुरुष हा बळी जरी असला तरी येणाऱ्या कालखंडामध्ये शिक्षणाचं जे काही शिक्षणाचा प्रसार ज्या पद्धतीने होतोय त्यातनं स्त्रीसुद्धा बरोबरीने आपल्यासोबत काम करते आणि ती काम करायलाच पाहिजे या संदर्भातली मानसिकता आज बदललेली आहे. आजच्या तरुण पिढीतल्या प्रत्येक पुरुषाला जर विचारलं की बाबा रे तुला कशी बायको हवी आहे, तर तो असं म्हणेल की मला चांगली सुस्वरूप, सुशिक्षित आणि नोकरी करणारी, शिवाय कुटुंबाला, दोन्ही कुटुंबांना आधार देणारी अशी पत्नी त्याला हवी आहे. याचा अर्थ तो एक पाऊल उंबरठ्याच्या आत घेऊन स्त्रीला मदत करायला तयार आहे, तिच्या कार्यक्षेत्रामध्ये तिला वाव द्यायला त्याची मानसिक तयारी आहे. हे झालं घरातलं उदाहरण. पण कामाच्या ठिकाणी एखादी सबऑर्डिनेट, एखादी स्त्री ही त्याच्या बरोबरीने काम करते आहे किंवा त्याच्यापेक्षा वरच्या पदावर आहे, तर अशा स्त्रीचा सल्ला घेणं किंवा अशा स्त्रीच्या बरोबरीने तिचं कामाचं स्वरूप समजून घेणं आणि तिला मदत करणं किंवा तिची मदत घेणं या संदर्भात सुद्धा एक नाही म्हटलं तरी थोडंसं विभाजन आपल्याला करायला लागतं. अनेक ठिकाणी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आणि कामाच्या ठिकाणी आपल्यापेक्षा जर अधिकारी पदावर, वरच्या पदावर स्त्री असेल तर पुरुषप्रधान मानसिकतेतनं अजून तिचा अधिकार सहन करण्याची मानसिकता बऱ्याच पुरुषांमध्ये अजून फारशी विकसित झालेली नाही. किंबहुना आपल्या बरोबरीने ती पगार घेते आहे आणि कामाच्या ठिकाणी काम करत असताना स्त्री म्हणून ती जर काही मुभा मागत असेल तर हे सुद्धा अनेक पुरुषांना आवडत नसतं. त्यामुळे मला प्रत्येक माझ्या स्त्री मैत्रिणीला हे सांगायचं आहे की तिने कामाच्या ठिकाणी जर ती काम करत असताना समान वेतन घेत असेल तर तिने आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मुभा मागणं सोडून दिलं पाहिजे. मुभा मागणं म्हणजे तुम्ही कुठेतरी त्यांचं एक नाही म्हटलं तरी एक उपकार त्यांचे घेता आणि ही उपकाराची भावना कळत नकळत तुमच्यावर अन्याय करायला पोषक ठरू शकते. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी काम करतो आहोत त्या ठिकाणी आपलं स्वतःचं कार्यक्षेत्र अत्यंत व्यवस्थित असलं पाहिजे. आपल्याला कायद्याचा अभ्यास, आपल्या कार्यक्षेत्राचा पूर्णपणे अभ्यास आणि काम करण्याची आपली मनोवृत्ती ही जर आपण चोख बजावली तर मला असं वाटतं आपला आपसूक आदर हा वाढतो कामाच्या ठिकाणी आणि समोरचा जो व्यक्ती असेल तो उगाच आपल्या वाट्याला जाण्यासाठी धजावणार नाही. या संदर्भात आणखीन एक छोटंसं उदाहरण मी देऊन माझं भाषण संपवते. माझी मुलगी वेलिंगकर इन्स्टिट्यूटमधनं एम बी एचा, मी मुद्दाम माझं स्वतःचं उदाहरण देते. वेलिंगकर इन्स्टिट्यूटमधनं तिने एम बी ए केलं आणि युनिचाम नावाच्या एका जॅपनीज कंपनीमध्ये ती कामाला सुरुवात केली. पहिला अनुभव, तेवीस चोवीस वर्षाची मुलगी कामाला सुरुवात करते आणि तिचा जो बॉस होता तो जी म्हणजे सुप्रीम बॉस होता तो चंदीगडला असायचा, पण मुंबईतल्या ऑफिसमधला तिचा जो बॉस होता तो तिला सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने टेबलवर टेबलजवळ बोलवायचं, डिक्टेशन द्यायला सांगायचं, जे ज्या गोष्टी आता इंटरनेट आणि मेल्सच्या माध्यमातून सहज होऊ शकतात. हे कॉर्पोरेट सेक्टरचं सगळं का कामाची पद्धती असते. बँगलोरला ती मिटिंगला गेली तर बँगलोरची मिटिंग आटपून ती रात्री बारा वाजता मुंबईला पोचायची आणि तिचं दुसऱ्या दिवशी दहा वाजताची मिटिंग तो पुण्याला शेड्यूल करायचा. दोघंसुद्धा फ्लाईटनी बँगलोरला गेलेले असायचे. तो स्वतः बँगलोर टू पुणा अशी फ्लाईट घ्यायचा आणि तिला मात्र तिचं तिकीट मात्र बँगलोर टू मुंबई, म्हणजे तिने रात्री बारा वाजता बँगलोरला पोचाय मुंबईला पोचायचं आणि पहाटे चार वाजता उठून तिने पुन्हा पुण्याला जायला जाण्याची बस पकडायची वगैरे. नंतर नंतर तिच्या असं लक्षात यायला लागलं की कारण नसताना हा रात्रीच्या वेळेला कस्टमर्सला बोलवायचं, हॉटेलमध्ये पार्टी अरेंज करायची आणि कस्टमर व्हिजिट सुरू असताना तिला असं सांगायचं की तू बसली राहा, आमचं व्हिजिट आणि डिस्कशन होईपर्यंत तू तिथे बसलेली असली पाहिजे, जेव्हा की त्याची काही गरज नव्हती. आणि ती उडत उडत मला सांगत होती, अधूनमधून ती मला सांगत होती. पण नंतर नंतर माझ्या असं लक्षात आलेलं आहे की खूप ती दबावात आहे, प्रेशरमध्ये आहे. आणि ती एक दिवस ती इतकं जास्त रडायला लागली आणि मला म्हणाली की आई, माझे खूप हातपाय थंड पडतायत आणि माझे पल्स रेट खूप वाढले, मला खूप प पल्पिटेशन होत आहे, धडधडत आहे. मी तिला एकच सांगितलं, एक तर त्या काळेला मला फोन दे, मला त्याच्याशी बोलू दे, आणि नाही तर तू उद्याच्या उद्या तुझा राजीनामा द्यायचा आणि परत यायचं. तर ती दोन्ही गोष्टींनी तिला अजिबात अपेक्षा नव्हती की आई या पद्धतीने रिॲक्ट होईल. पण मी तिला हे सांगितलं, एक तर आई तिच्याशी बोलेल आणि तू एवढं लक्षात ठेव की मी महिला आयोगाच्या पर्यंत जायला कमी करणार नाही किंवा मी उद्याच्या उद्या मुंबईत तुझ्या ऑफिसला येते. हे म्हटल्याबरोबर मात्र तिला बळ आलं आणि तिने तिच्या चंदीगडच्या बॉसला सांगितलं की सर, मी उद्या रिझाईन करणार आहे. पण रिझाईन करायलाही तिला काही नोटीस द्यायला लागते आणि त्यातनं संपूर्ण ऑफिस एकदम असं जागं झालं, खडबडून जागं झालं आणि तिच्या एकूणच सगळ्या ऑफिसमधल्या ज्या जे तिचे सबऑर्डिनेट्स होते, ज्या पद्धतीने ते इतरही स्त्रियांशी ज्या पद्धतीचं वर्तन करत होते, त्या वर्तनामध्ये नाही म्हटलं तरी एक थोडासा आळा बसला. पण मी तिला तो राजीनामा द्यायला लावला आणि नंतर नेमका कोविड काळ आला आणि आज ती त्याच्यापेक्षा सुद्धा खूप चांगल्या कंपनीमध्ये काम करते आहे आणि सुदैवाने तिथले सगळे बॉस ते अतिशय चांगले आहेत. सांगायचं तात्पर्य हे की आमच्याकडे स्त्रियांचा बरोबरीने कामातला सहभाग समजून घेत असताना आम्ही आमच्या पुरुषप्रधान संस्कृतीच्या संस्कारातनं अजूनही बाहेर पडायला तयार नाही आहोत. आम्हाला बाई स्त्री म्हणजे पत्नी म्हणून किंवा आजूबाजूच्या स्त्रीकडनं पैसा हवाय घरातनं, पण बरोबरीची स्त्री जर सोबत काम करत असेल तर तिचं कर्तृत्व, तिचा अभ्यास, तिचं डिसिजन हे स्वीकृत करायला अजूनही आमची मानसिकता तयार झाली नाही. म्हणून आपल्याला जर स्त्री आणि पुरुष हे बरोबरीने हातात हात घालून ह्या समाजात पुढे जा जायचं असेल, न्यायचं असेल, आपल्या मुलांवरही त्या पद्धतीचा संस्कार क करायचा असेल आणि इथे खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी बसलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी मला हे जाणीवपूर्वक सांगायचं आहे की पुरुषांनी जे मुलं म्हणून आहेत इथे बसलेले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी उद्या आपण जेव्हा ज्यावेळेला एक स्वतंत्र नागरिक म्हणून समाजामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात कराल, त्यावेळेला तुमच्या बरोबरीने अनेक स्त्रिया काम करतील. त्या स्त्रियांना नीटपणे समजून आपल्याला घेता आलं पाहिजे, आपल्याला त्यांना सन्मान देता आला पाहिजे, त्यांचा आदर राखता आला पाहिजे. आणि स्त्रियांनी सुद्धा जिथे जिथे आपण उणं पडतो आहोत, कमी पडतो आहोत, ती ती बाजू आपल्यामध्ये अधिक जागृत राहून समजून घेणं, समोरच्याला महत्त्व देऊन समजून घेणं आणि एकमेकांबद्दल ईर्ष्या, स्पर्धा ह्या बाबी टाळून बरोबरीने एकमेकांची भावविश्व विशाल करण्यासाठी आपण प्रयत्न करणं, मला असं वाटतं हेच या कार्यशाळेच्या मागचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि आज समाजामध्ये त्याचीच गरज आहे. या अनुषंगाने डॉक्टर माननीय सारिका वानखडे हा अधिनियम दोन हजार तेरा, विशाखा समिती, भौरी भौरी प्रकरण जे झालेलं राजस्थानमधलं आणि त्याच्यानंतरचा सा एकोणीसशे स सत्त्याण्णव नंतरचा आजपर्यंतचा विकास आणि या कायद्याचे स्त्रियांनी आणि पुरुषांनी बरोबरीने जे फायदे घ्यायचे आहेत त्या अनुषंगाने आपलं स्वतःचं भान जागृत करून घ्यावं आणि एकमेकांना अधिकाधिक मदतीचा हात पुढे करत स्वतःबरोबर इतरांनाही विकसित करावं. या शुभेच्छांसह मी थांबते. आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि विमेन स्टडी सेंटर आणि त्यांच्या सर्व टीमला धन्यवाद देते. त्यांनी मला इथे उद्घाटक म्हणून निमंत्रित केलं. आपण सगळ्यांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आजच्या कार्यशाळेच्या उद्घाटन सत्राला अध्यक्ष म्हणून लाभलेले विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम आपले सर्वांचे दैवत संत गाडगेबाबा यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करतो. तसेच आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिन, त्यानिमित्त त्यांच्याही पावनस्मृतीस अभिवादन करतो. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या विमेन स्टडी सेंटरद्वारे आयोजित एक दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटिका अधिष्ठाता मानव विज्ञान विद्याशाखा मॅडम चिमोटे, आजच्या या वर्कशॉपच्या resource person madam Sarika Wankhede, ज्या स्थानिक जिल्हा समिती कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई व निव मनाई व निवारण अधिनियम दोन हजार तेरा या जिल्हाधिकाऱ्यांनी स्थापन केलेल्या समितीच्या अध्यक्ष आहेत. आजच्या या कार्यशाळेच्या आयोजक विमेन स्टडी सेंटरच्या इन्चार्ज मॅडम वैशाली गुर्दे, त्या आपल्या नॉलेज रिसोर्स सेंटरच्या डायरेक्टरसुद्धा आहेत आणि इंटरडिसिप्लिनरी स्टडीज विद्याशाखेच्या अधिष्ठातासुद्धा आहेत. संचलन करणारे डॉक्टर भगवान फाळके, उपस्थितांमध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सहकारी वर्ग व या कार्यशाळेला उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर प्रास्ताविकामध्ये गुडदे मॅडम यांनी सांगितलं की हे जे विमेन स्टडी सेंटर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये स्थापन झालं आणि त्याचा मूळ उद्देश काय आहे आणि त्या विमेन स्टडी सेंटरच्या अंतर्गत वर्षभर जे काही वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्यांचा एक प्रकारे आढावाच मॅडमनी आपल्यासमोर सादर केला. आणि त्याच्यातून मला असं जाणवलं की खऱ्या अर्थानं संत गाडगेबाबांना अपेक्षित असलेलं समाज सुधारणेचं कार्य आपल्या विमेन स्टडी सेंटरच्या माध्यमातून मॅडम गुडदे यांच्या नेतृत्वात आपल्या विद्यापीठामार्फत होत आहे. याबद्दल खरोखरच विमेन स्टडी सेंटरची संपूर्ण टीम यांचं अभिनंदन करावंसं वाटतं, खूप खूप कौतुक करावंसं वाटतं. आणि जे विविध उपक्रम या स्टडी सेंटरमार्फत राबविले जातात किंवा राबविले गेले त्याचं जर आपण लिस्ट बघितलं तर असे व्हेरायटीचे उपक्रम मॅडमनी राबविले आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितच कुठेतरी समाजाला आपल्या या सेंटरचा, आपल्या या सेंटरमधल्या उपलब्ध रिसोर्सेसचा काहीतरी आपण देणे लागतो, त्या उद्देशानं हे सगळ्या या सर्व कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे असं मला जाणवलं. आणि त्याच अनुषंगाने आज तीन जानेवारीच्या दिवसाचं औचित्य साधून मला असं वाटतं की गुडदे मॅडमनी आजचा हा वर्कशॉपचं इथे आयोजन केलं आहे आणि आयोजनास या वर्कशॉपसाठी रिसोर्स पर्सन म्हणून कुणाला बोलवायचं तर अगदी त्यांनी एक राईट असं सिलेक्शन केलेलं आहे की ज्या विषयासंदर्भात आजचा हा वर्कशॉप आपण आयोजन करतो आहे त्यामधल्या तज्ज्ञ अशा सारिका वानखडे मॅडम यांना बोलवलं आणि त्यांचा जो सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे तो अनुभव त्या इथे सर्व पार्टिसिपंट्सला शेअर करतील असा मला विश्वास आहे. आणि खरंच म्हणजे आताच चिमोटे मॅडम बोलून गेले की आपण जरी स्त्री पुरुष समानतेच्या सगळ्याच स्तरांवरती गोष्टी करत असलो तरी कुठेतरी आपण कमी पडतो आहोत. स्त्री पुरुष समानता अजूनही जी अपेक्षित आहे ती आपण मानायला तयार नाही, असंच मॅडमच्या एकंदरीत वक्तव्यावरून आपल्याला जाणवत होतं आणि ती वस्तुस्थिती आहे. एकोणीसाव्या शतकामध्ये ज्या सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणासाठीचा ध्यास घेतला आणि भारतातली पहिली महिलांची मुलींची शाळा पुणा पुण्यामध्ये सुरू केली आणि त्या सावित्रीबाई फुलेंचा आपण वारसा सांगणारे आपण सर्वजण, महात्मा ज्योतिबा फुले यांचा वारसा सांगणारे आपण सर्वजण खरोखरच आपण त्यांच्या विचारांच्या प्रती तेवढे जागरूक आहोत की नाही याचासुद्धा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं मला वाटतं. मुळात अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा आयोजन केलं जातं, मी माझा एक तुम्हाला अनुभव सांगतो. मी नागपूरच्या प्रख्यात अशा शिवाजी विज्ञान महाविद्यालयामध्ये सव्वा पाच वर्ष प्राचार्य होतो मॅडम, आणि विमेन सेलचा कुठलाही कार्यक्रम असला की त्या कार्यक्रमामध्ये नोटीस निघाल्यानंतर असं काही हे व्हायचं की बा हा महिलांसाठीचाच कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये पुरुषांची उपस्थिती अगदी नगण्य असायची आणि विमेन सेलच्या वतीने त्या कार्यक्रमाचं आयोजन आहे म्हणजे तिथे सगळी महिलांचीच उपस्थिती राहायची. तसंच आज मला इथे पण जाणवतं आहे, या हॉलमध्ये जवळपास पंचावन्न ते साठ महिला आहेत आणि पंचवीस ते तीस पुरुष आहेत. मुळात हा जो विषय आहे कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ अधिनियम दोन हजार तेरा जाणीव आणि जागृती कार्यशाळा, या कार्यक्रमाचा मूळ उद्देशच हा आहे की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने आम्हा पुरुषांनी उपस्थित असलं पाहिजे, कारण आपल्यासाठीचा तो विषय असतो. पण काय होतं की पद्धतशीरपणे आपण ते सगळं विसरून जातो आणि बुवा हा विमेन स्टडी सेंटरचा गुडदे मॅडमच्या विभागाचा कार्यक्रम आहे म्हणजे महिलांचा कार्यक्रम आहे आणि आपण त्याला गेलं नाही पाहिजे असं आपण वागतो. आत्ता जसं मोना चिमोटे मॅडम बोलल्या की महिलांनी कसं वागलं पाहिजे, त्यामुळे इथे उपस्थित विद्यार्थिनींना ते कळलं. पण मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमाचं जे खरं औचित्य आहे ते हे आहे की जास्तीत जास्त पुरुष वर्गापर्यंत आजचा हा विषय पोहोचला पाहिजे, जेणेकरून जे आपल्याला अपेक्षित असं स्त्री पुरुष समानता आपण अपेक्षित करतो आहे ते आपण साध्य करू शकू. पण दुर्दैव आपलं असं आहे की आपण, जसा मी माझ्या कॉलेजचा अनुभव सांगितला तोच अनुभव मला इथे पण येतो आहे. पद्धतशीरपणे आपण ते विसरून जातो की हा आपल्यासाठी सुद्धा कार्यक्रम आहे आणि आपण सुद्धा याच्यातून काही घेणं लागतो. मॅडम बोलताना तुम्ही कामाच्या ठिकाणी लैंगिक छळासंबंधी एक दोन उदाहरणं दिली आणि ती खरीही आहेत, पण मला असं वाटतं की आपल्या भारतासारख्या सुसंस्कृत सोसायटीमध्ये अशा प्रकारचे कायदे करावे लागतात किंवा अशा प्रकारचे कायदे करण्याची गरज आपल्या समाजाला पडते, हेच खरं आपलं दुर्दैव आहे असं मला वाटतं. कारण स्त्री पुरुष समानता आपण जरी व्यासपीठावरून बोलत असलो तरी प्रत्येकाने विचार करा की आपल्या घरात तरी आपण ते पाळतो का. मी अजूनही असे बरेच पालक आज आजच्याही काळात बघतो मॅडम, मुलाला सी बी एस ई स्कूलमध्ये टाकतात आणि मुलीला स्टेट पॅटर्नमध्ये टाकतात. मला ते लॉजिक कळत नाही की पालक आपला मुलगा आणि मुलीमध्ये फरक कसं करू शकतात. मुलगा सी बी एस ईमध्ये तिथे त्याचं वर्षाची फी साठ सत्तर हजार रुपये भरायला तयार आणि मुलीला का बरं इकडे टाकलं नाही म्हणा, इकडे स्टेट पॅटर्न आहे, फी कमी पडते, मुलींना फ्री आहे. म्हणजे असा अप्रोच जर आपण ठेवत असू म्हणजे मुळात कुटुंबातूनच आपण त्या स्त्री पुरुष समानतेला आपण तिथे फाटे फोडत असू तर आपलं काही खरं नाही <laughs> असं मला वाटतं. आजच्या या निमित्ताने आजच्या resource person Sarika Wankhede madam या त्यांचा जो काही या सामाजिक क्षेत्रातला या विषयाचा जो काही त्यांचा अभ्यास आहे, जे काही त्यांचे अनुभव आहेत ते आपणा सर्वांशी शेअर करणार आहेत आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्या आपणा सर्वांना आपल्या पुढील जीवनामध्ये होईल. कारण इथे बऱ्याचशा विद्यार्थिनीसुद्धा आहेत आणि मॅडम चिमोटे यांनी जे उदाहरण दिलं ते मला असं वाटतं की आपण सर्वजणींनी ते लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याच प्रकारे त्याचप्रमाणे आपण सहकाऱ्यांशी कसं वागलं पाहिजे हे सुद्धा आपण आपलंच ठरवलं पाहिजे असं मला वाटतं. मगाशी बोलताना चिमोटे मॅडमनी म्हटलं की या विषयावर जरी आपण कार्यशाळा आयोजित करतो आहोत तरी असा काहीसा प्रकार आपल्या विद्यापीठामध्ये अगदी नगण्य आहे. मला असं वाटतं मॅडम तो नगण्य हा सुद्धा नसावा.
म्हणजे आपल्या विद्यापीठामध्ये समजा I C C committee असेल तर ती एकमेव कमिटी अशी असायला पाहिजे की जिला कुठलं कामच नाही. I C सीमध्ये कुठला बिझनेस ट्रान्झॅक्शनसाठी यायलाच नको अशा मताचा मी आहे. आपण या सर्वसाठी तयार आहोत असं मला वाटतं एक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे घटक म्हणून, आणि भविष्यात येणाऱ्या प्रसंगांना सामोरे जायची आपली तयारीसुद्धा आहे. आजच्या या प्रसंगी मला इथे या वर्कशॉपच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल मॅडम गुडदे यांचे आणि त्यांच्या विमेन स्टडी सेंटरच्या संपूर्ण टीमचे धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा मॅडम सारिका वानखडे यांना त्यांच्या डेलिबरेशनसाठी आणि उपस्थितांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.